नमस्कार, माझे नाव ईश्वरी हरिदास वडकुते. मी तुमच्या समोर दुर्गा देवीच्या वेशभूषेत दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐका अशी माझी नम्र विनंती. हो, मीच आहे दुर्गा, शक्तीची प्रतीक, सत्याची रक्षण करती आणि अधर्माचा नाश करणारी. मी केवळ एक देवी नाही, मी आहे संकटात धैर्य देणारी आई. मी आहे रक्षक, मी आहे अन्यायाविरुद्ध लढणारी नारी. मी आहे रक्षण करणारी माऊली आणि संधी मिळताच अत्याचाराचा नाश करणारी नरनागिनी. तुम्हाला काय वाटतं, दुर्गा केवळ मंदिरात असते, फुलांनी सजवलेली आणि गाण्यांमध्ये रंगलेली? नाही, दुर्गा तुमच्या घरात आहे, तुमच्या मनात आहे आणि तुमच्या रक्तात आहे. जेव्हा एखादी स्त्री आपल्या कुटुंबासाठी संघर्ष करते तेव्हा ती दुर्गा आहे. जेव्हा एखादी मुलगी शिकून स्वतःच्या पायावर उभी राहते तेव्हा ती दुर्गा आहे. आणि जेव्हा एखादा तरुण व्यक्ती अन्यायाविरुद्ध आवाज उठवतो तेव्हाही दुर्गाच कार्य करते. माझ्या हातात शस्त्र आहेत, पण त्याचा उपयोग मी फक्त अन्याय नष्ट करण्यासाठीच करते. कारण काऊन कारण तर मी विध्वंस करणारी नाही तर सृष्टी घडवणारी सुद्धा आहे. मी रक्षण करते, पण गरज पडली तर रणांगणात उभी राहते. मी माझं सिंहावर आरूढ होणं ही केवळ एक कल्पना नाही, तर ते भीतीवरचं विजयाचं प्रतीक आहे. मी सांगते, उभं राहा, लढा, दगू नका आणि कारण शक्तीलाच ओळखा, दुर्गा बना आणि अंधारावर विजयाचं प्रतीक मिळवा. चला, हात जोडून नाही तर ताट छाती ताट करून उच्चार करा, दुर्गा माते की, दुर्गा माता की, नारी शक्ती की, नारी शक्ती की. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव राधिका संजय शिंदे. मी आपल्यासमोर जिजाऊबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी मी आशा व्यक्त करते. जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबांची माता, भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. आमचा जन्म लखुजीराव जाधव यांच्या घरी झाला. जेव्हा आमचा जन्म झाला तेव्हा दारादारांमध्ये रांगोळी काढल्या गेल्या, तोरणे लावली गेली, हत्तीवरून साखर वाटण्यात आली आणि आमचं नाव जिजा असं ठेवलं. आई म्हाळसा राणीच्या इच्छेखातर आम्ही सहा भाषा शिकलो. शिवबा राजा हे आमचं धाकटं रत्न.
अतिशय कठीण प्रसंगी प्रसंगावर मात करून आम्ही शिवबाराजांना घडवलं. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्यावर जर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची गाय करू नका अशी शिकवण आम्ही शिवबाराजांना दिली. आम्ही स्वराज्याचं पाहिलेलं स्वप्न त्यांनी साकार केलं. जेव्हा त्यांच्याबद्दल बोललं जातं, एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामांची, साथ होती आई भवानी व जिजाऊ मातेची, साथ होती आई भवानी व जिजाऊ मातेची. मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची, मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची, तेव्हा आमचा ऊर अभिमानाने भरून येतो. म्हणून म्हणते बाळांनो, तुम्ही शिवबांसारखे शिका, मोठे व्हा आणि आपल्या आई वडिलांचं नाव सुद्धा मोठं करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
नमस्कार, माझे नाव ऋतुजा गणेश गारुळे. मी आपल्यासमोर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याविषयी दोन शब्द सादर करणे आहेत, ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. अहिल्यादेवी होळकर या भारताच्या पहिल्या स्त्री शक्ती.
नमस्कार, माझे नाव श्रद्धा गोविंद नप्ते. मी तुमच्या पुढे राणी लक्ष्मीबाई यांच्याविषयी स्वगत सादर करीत आहे. होय, मी राणी लक्ष्मीबाई, लक्ष्मीबाई गंगाधरराव नेवाळकर. मुळीच मी कोणत्याही राज्यघराण्यातली नव्हते. महाराष्ट्राच्या पुण्याच्या पेशव्याच्या आश्रयाला असणाऱ्या मोरोपंत तांबे यांची मी मुलगी. आम्ही मुळीचे जळगाव या जिल्ह्यातील पोरोळ्याचे. मी लहान असतानाच माझी आई वारल्यामुळे मी दुसऱ्या बाजीरावांकडे आश्रयाला असणाऱ्या मी माझ्या वडिलांसोबत राहिले. मोठे व पाणीदार डोळे असणारी मी सर्वांना मोहून टाकले. सर्वांची लाडकी झाले. सर्वजण मला मनू म्हणायचे. बाजीरावांनी तर मला मुलीसारखं वाढवलं. वाचनाबरोबर मर्दानी शिक्षणही दिले. एवढंच नव्हे तर मला तलवारबाजी, बं घोडेस्वारी, बंदूक चालवणे यांचेही शिक्षण दिले. यानंतर माझा विवाह झाशी संस्थापनाचे राजे गंगाधरराव यांच्याशी झाला. त्यांनी लग्नाच्या नंतर माझे नाव मनकर्णिका बदलून लक्ष्मीबाई असे ठेवले. दरबाराचे कामकाज राणीने पाहणे हे गंगाधररावास पसंत नसल्याने त्यांनी वेळेचा उपयोग सत्वत जपण्यासाठी केला. मी नियमित व्यायाम करे, कसरत, घोडे घोडेबाजी, तल घोडेस्वारी, तलवारबाजी चालूच ठेवली. असाच आमचा संसार सुरू होता. या संसार वेलीला फळ आलं.
आणि मला मुलगा झाला. माझं नशिबात दुर्दैवी म्हणून की काय, मुलगा झाला त्याच्यानंतर तीन महिन्यांनी वारल्या मुलगा मरण पावल्यामुळे मुलाच्या रूपाने वारस मिळाल्याच्या आनंदात गंगाधररावही या गोष्टीने दुःख झाले. मी वासुदेवराव नेवाळकर यांचा मुलगा आनंदराव नेवाळकर या मुलाला दत्तक घेतले व त्याचे नाव दामोदर ठेवले. अचानकच गंगाधररावांचा मृत्यू गंगाधररावांचे निधन झाले. पुढे ब्रिटिश राजवटीने आमचे राज्य हडप करण्यात हेतून घेतले व मी दामोदरराव यांच्याविषयी खटकाळी दाखल केली व मी माझ्या पतीचे कर्ज फेडण्यासाठी मला झाशीचा किल्ला सोडावा लागला. झाशीचा किल्ला सोडावा लागला. पुढे ब्रिटिश मला झाशीचे रक्षण करण्यास झाशीच्या किल्ल्याचे रक्षण करण्यासाठी मला ब्रिटिश विरुद्ध युद्ध पुकार मी ब्रिटिश विरुद्ध युद्ध पुकार केले व एक स्त्री एक आई हे विसरून पुरुषांच्या परि पुरुषांच्या वेश परिधान या या याने लढाया सुरू क मी लढाया करू लागले. अशाच एका लढाईमध्ये मला वीरमरण आले व मी अवघ्या तेवीस मी वयाच्या अवघ्या तेवीसव्या वर्षी या जगातून निघून गेले. म्हणूनच आज सगळ्यांच्या ओठी आवाज घुमतो. झाशीची राणी एकच होती ना, ढाल छातीशी पुत्र पाठीशी, कमरेला तलवार, कमरेला तलवार. धन्यवाद.
ज्ञान नाही, ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखलत का? मी सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले. माझा जन्म सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. खंडोजी नेवसे पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी माझा विवाह ज्योतिराव नावाच्या माणसाशी झाला. ज्योतिरावांनी मला लिहायला वाचायला शिकवले. पुणे येथे भिडेवाड्यात आम्ही मुलींची पहिली शाळा काढली आणि मुख्याध्यापिका सुद्धा होतो. शिरपटासारखे जगलात तर काम तमाम होईल, शिरपटासारखे जगलात तर काम तमाम होईल, पण आज जर वाघासारखे जगलात तर नाव होईल, पण आज जर वाघासारखे जगलात तर नाव होईल. समाजाने मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून ओरडा ओरडा सुरू केली. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतले तर कोणता धर्म बुडतो? अहो, इतका फालतू असू शकतो का धर्म? मी शाळेत जात असताना चिखल फेकला सहन केलं, दगड फेकला सहन केलं, शेण फेकलं तरीही मी सहन केलं. आता माझ्या सहनशक्तीचा अंत झाला होता. एक माणूस येऊन मला म्हणतो, ए टवळे, कुठे निघालीस? आधी आमच्या पोरी बाळींना शिकवणं बंद कर, तुला तुझी अब्रू प्यारी आहे का शिक्षण? कदाचित त्याला माहीत नसावं आम्ही सुद्धा ज्योतिरावांच्या पत्नी आहोत. अशी घेतली आणि कणकण त्याच्या कानाखाली दिली आणि मुलींना शिकवण्याचे कार्य सुरूच ठेवले. म्हणून आम्ही भारताच्या पहिल्या महिला व शिक्षिका म्हणून ओळखल्या जातो. धन्यवाद.